मला जंगली रमी येत नाही, त्यासाठी मोबाईल नंबर, बँक अकाउंट जोडावं लागतं, दोषी असेल तर राजीनामा देतो, माणिकराव कोकाटे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात मोबाईलमध्ये रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केल्याने कोकाटे चांगलेच अडचणीत आले आहेत. ऑनलाईन पत्ते खेळणाऱ्या माणिकराव कोकाटे यांचा पत्ता कट होणार का, असा सवाल सर्व स्तरातून विचारला जातो आहे. विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईचे संकेत दिले होते. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचे वागणं अयोग्य असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ajitpawar माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार का, की त्यांची खुर्ची शाबूत राहणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. आता माणिकराव कोकाटे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. माणिकराव कोकाटे म्हणाले की हा छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे कळत नाही. ऑनलाईन रमी तुम्हाला माहीत आहे का, त्याला बँकेचं खातं जोडावं लागतं. माझा असा कोणताही मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट ऑनलाईन रमीच्या ॲप्लिकेशनला जोडलेलं नाही. कुठेही चौकशी करा. ज्या दिवसापासून मी ऑनलाईन रमी सुरू झालेली आहे तेव्हापासून मी एक रुपयाची रमी खेळलेलो नाही. किंबहुना मला रमी खेळताच येत नाही आणि त्यामुळे माझ्यावरील आरोप हा बिनबुडाचा आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रात बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप झालेला आहे तो राजकीय नेत्यांनी आरोप केलेला आहे. ज्यांना माझी बदनामी केली आहे त्यांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळेस विरोधकांना दिला आहे.
ते जे गेम येतात वारंवार सारखे, तो काही एकच एकच गेम येत नाही. आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जीमध्ये आपण चाललो आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात, पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात, पण स्काईपवरती तीस सेकंद होत नाही. आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करायसाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले. कारण नाही वाचून त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा तो पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी? पूर्ण या ठिकाणी जर दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे. त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.